नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipe आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत बोंबील चा रस्सा आणि बोंबील फ्राय.
आपण आता साहित्य बघूया. हे मी बोंबील फ्रायसाठी घेतलेले आहेत आणि हे भाजीसाठी घेतलेले आहेत. ही आंबोशी भाजीसाठीच घेतलेली आहे आणि आपण चिंच पण भाजीसाठीच घेतलेले आहे. चिंच पण घालणार आहेत आणि आंबोशी पण घालणार आहेत. आणि हे लिंबू मी फ्राय बोंबीलला फ्रायसाठी लावण्यासाठी घेतलेला आहे. आणि हा ठेचा करून घेतला आहे, लसूण, मिरची आणि आलं, ते आपण भाजीसाठी घालणार आहेत. आणि हे फ्रायसाठी मी वाटण करून घेतलेलं आहे. आणि मीठ आणि आपलं ग हे गरम मसाला आणि लाल तिखट आणि हळद ह्याच्यामध्ये आज आपण आता फ्राय आणि बोंबीलची भाजी बनवणार आहोत.
आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण हा ठेचा याच्यामध्ये घालून घेऊया. वाटण खलबत्त्यामध्ये मस्त ठेचून घेतलेलं आहे मी.
आता आपण ही आंबोशी ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये गरम मसाला दीड चमचा घालून घेऊया. मसाला तीन चमचे घालूया. हळद घालूया एक चमचा आणि हे मीठ चवीपुरतं घालूया. आता हे मसाले आपल्याला व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. आपलं वाटण व्यवस्थित झालं पाहिजे. आता हे वाटण आपलं झालेलं आहे. आपण आता हे चिंचेचं पाणी ह्याच्यामध्ये घालून घेऊया. हे बघा, आपलं आपण चिंचेचं पाणी घालून घेतलेलं आहे. हे बघा, आता ह्याला खळखळून व्यवस्थित असं उकळ घेऊ काढून घेऊया आपण.
आता आपण हे याला मस्त खळखळून उकळ आलेला आहे. हा बघा, व्यवस्थित उकळ येऊन मस्त रस्सा पण बघा जाड झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे बोंबील सोडून देऊया. बोंबील हे लगेच शिजतात. त्याला फक्त थोडासा दोन एक उकळ काढून घ्यायचा. आता टाक हे बोंबील पूर्ण सोडून ना आता आपली भाजी तयार. झटपट अशी भाजी बोंबीलची तयार.
बघा, आता याला मी एक उकळ काढून घेते.
बघा, आपली बोंबीलची भाजी झालेली आहे. मस्त आहे बघा, अख्खेच बोंबील आहेत, फुटलेले जरा पण नाही मत. एक उकळ काढून घ्यायचा. आणि हे बघा, रस्सा पण किती मस्त जाड जाड झालेला आहे. अशीच मस्त तुम्ही करा. हे बघा, अशी तरी पण आलेली आहे छान. आपली भाजी झालेली आहे. आता आपण या बोंबीलला लिंबू लावून घेऊया. अर्ध लिंबू घेतलेला आहे मी. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे आंबट आवडत असेल तसे तुम्ही त्याच्यामध्ये लावू शकतात. आणि आपण हे वाटण करून घेतलेलं आहे हिरवं लसूण, मिरची, कोथिंबीर आणि लसूण याचंही वाटण करून घेतलेलं आहे, ते आपण घालून घेऊया. आणि हा गरम मसाला घेऊया एक चमचा. हे लाल तिखट दोन चमचे आणि हळद घेऊया एक चमचा. एक चमचा याच्यामध्ये मीठ घालून घेऊया चवीपुरतं. आणि ह्याच्यामधला थोडासा आपण ठेचा पण ह्याच्यामध्ये घालूया. तर आपण हे सगळं असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित हाताने. पूर्ण ह्याला हे मॅरिनेट झालं पाहिजे. आपण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं थोडासा आपण हा चिंचेचा पाळाचा चिंचोलाच बोलतात आमच्यामध्ये, तो घालूया. याच्याने आपली फ्राय एकदम अशी कडक होते, व्यवस्थित मस्त होते, कुरकुरीत. तो घालून घेतलेला आहे थोडासा चिंचोला. तो पण आता आपण ह्याला व्यवस्थित ह्या बोंबीलला लावून घेऊया. मस्त लुसलुशीत असे बोंबील आहेत. त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेतलेलं आहे. मी ह्याच्यामध्ये आधी अंड करून घेतलेलं आहे, म्हणून तुम्हाला हे पॅन असा दिसत असेल, तोच पॅन मी घेतलेला आहे मुलीसाठी. आता आपण ह्याच्यामध्ये ह्याला हे बघा, हा रवा आणि ता रवा आणि तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. ते आपण आता ह्या बोंबीलला असं लावून घेऊया.
हे बघा, असे तेलावर हे असे टाकून घ्यायचे व्यवस्थित. ह्याच्याने बोंबील आणि रव्याने बोंबील रव्याने आणि आपल्या तांदळाच्या पिठाने एकदम असे कुरकुरीत होतात. असे पण आपण करू शकतो किंवा मसाल्याचे मसाला फ्राय पण बनवू शक शकतो. मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहेत मसाला फ्राय. असे बोंबील सगळे आपण आता हे टाकून घेतलेले आहेत. आता ह्यांना आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
आता आपण हे बोंबील एका साईडने झालेले आहेत,
हे फ्राय असे पा पलटून घेऊया व्यवस्थित, असे व्यवस्थित हलक्या हाताने पलटायचे. हे बघा, आता असे सगळे बोंबील मी पलटून घेते. हे बघा, आपले बोंबील फ्राय झालेले आहेत, मस्त कुरकुरीत आणि छान झालेले आहेत मस्त. हे बघा आपले बघा आपली बोंबीलची रस्सा भाजी झालेली आहे आणि हे बोंबील फ्राय आहेत. मस्त चमचमीत अशी भाजी बनवलेली आहे आणि फ्राय पण मस्त झालेली आहे, कुरकुरीत. तो असे तांदळाच्या आपल्या पोळ्यांबरोबर मस्त छान लागते, भाताबरोबर छान लागते. तुम्ही अशीच करून बघा बोंबलाची भाजी आणि बोंबील फ्राय, आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ती. आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला बाय.